नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ, डी ए फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, घर भाडे भत्ता वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण संक्षिप्त अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ, डी ए वाढ फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व वाढीव घर भाडे भत्ता संदर्भात संक्षिप्त अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. आचारसंहितामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचा वाढीव डी ए रखडला आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा डी ए लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांना जून महिन्यापर्यंत लांबणार आहे. जून महिन्यात राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे, त्यानंतरच डी ए वाढीचा निर्णय होईल. म्हणजेच डी ए वाढ बाबतचा अधिकृत निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर लागू करण्यात येईल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना चार टक्के डी ए वाढीचा लाभ हा माहे जानेवारी पेड इन जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत अदा केला जाईल. यामध्ये जानेवारी महिन्यापासूनच्या डी ए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून चार टक्के डी ए वाढीमुळे एकोणपन्नास टक्के दराने डी ए वाढीचा लाभ मिळेल. सुधारित वाढीव घर भाडे भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा लाभ हा घर भाडे भत्ताचा मिळणार आहे. सध्याला वास्तव्याच्या ठिकाणानुसार नऊ टक्के, अठरा टक्के व सत्तावीस टक्के इतका घर भाडे भत्ता महागाई भत्ता पंचवीस टक्केपेक्षा पार झाल्यानंतर लागू करण्यात आला होता मिळतो. तर वेतन आयोगानुसार डी ए पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घर भाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस मध्ये डी ए मध्ये तीन टक्के जरी वाढ झाली तर एकूण डी ए त्रेपन्न टक्के होईल. म्हणजेच डी ए ते डी एचे दर पन्नास टक्केचा आकडा पार करेल. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घर भाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजेच वास्तव्याच्या ठिकाणानुसार दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के अशी वाढ लागू करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्यात येतील, परंतु यामध्ये एन पी एस मधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम असेल, जे की कर्मचाऱ्यांना ना परतावा असेल. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला नसल्याने कर्मचाऱ्यांमधील संभ्रम कायम आहे. याबाबत अधिकृत निर्णय माहे नोव्हेंबर महिन्याच्या पूर्वीच होईल. धन्यवाद.